मला सगळ्यांना मागचं कारण आम्ही आतापर्यंत महिना दीड महिन्यापासून निवडणुका जाहीर झाल्या त्यापासून आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाबरोबर आघाडीची बोलणी करत होतो आतापर्यंत तुमच्या लोक सगळ्यांच्या मनामध्ये शंका होती की अजून यांचं काय चाललंय अजून हे डिक्लेरेशन का करत नाहीत तर आम्ही आमच्या पद्धतीने जर पाहिलं तर आमचे उपजिल्हा प्रमुख नितीनदा सावंत आणि सुधाकर गार भाऊ घारे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी यांची चर्चा चालू होती जे कर्जत मध्ये परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून जे चालू होत तेच आज तिथे खोपोलीमध्ये करणारा त्यांचा मानस होता परंतु हे सगळं करत असताना खोपोलीमध्ये आमच्या बरोबर ज्या काही कमिटमेंट त्यांनी केल्या म्हणजे एकतीस नगरसेवकांमध्ये एक अध्यक्ष एकतीस नगरसेवक याच्यामध्ये आम्हाला आम्ही त्यांच्याकडं कमीत कमी, कमी दहा ते बारा सीट्स मागितल्या होत्या मग त्यांनी त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा आठ सीट दिल्या आणि असं करत असताना आमच्याशी चर्चा करत असताना आम्हाला दहावरून आठवर आणलं आठ वरून पाचवर आणलं पाच वरून तीनवर आणलं पण जे आणलं इतकंच आम्हाला कळलं पण त्याच्या पुढे जाऊन जर आम्ही पाहिलं तर आमच्या प्रत्येक उमेदवाराच्या अपोजिट त्यांनी त्यांचा उमेदवाराचा फॉर्म भरला आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यावेळेला आघाडी हा विषय तिथं संपतो हे ते आम्ही त्यांना सांगितलं मग त्यासाठी आज दोन तीन दिवस आमचा तोच घोळ चालू होता की त्यांचं नेतृत्व म्हणत आहे आम्हाला आमच्या खालच्या कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिलं नाही की आम्ही तुमच्या विरोधात फॉर्म भरले आता हा झाला त्यांचा विषय पण कुणीही नेता आपल्या खालच्या कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय कोणाच्या सीट बद्दल चर्चा करू शकत नाही हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे जसं आमच्या इथे पण आम्हाला कोणाला उमेदवारी द्यायची आहे तो आमच्या त्या प्रभा विभागातल्या कार्यकर्त्याला पण माहिती असतो त्याच्यानंतर मग तो शहर प्रमुखाकडे येतो शहर प्रमुखाने आम आमच्या आम्ही तालुका प्रमुख म्हणून आमच्यावरती जबाबदारी होती म्हणून आम्ही येऊन ते, ते विचारविनियोग करत होतो असं अचानकपणे वरच्या माणसाला माहित नाही अशी उमेदवारीचा प्रश्न आमच्याकडे नव्हता परंतु त्यांनी थोडक्यात सांगण्यात आलं तर राष्ट्रपतींनी आमची दिशाभूल केली की आम्हाला प्रत्येक वेळी त्यांनी विश्वासात न घेता आम्हाला गृहित धरलं आणि गृहित धरणं काय असतं त्याचं हलित आज तुम्हाला आम्हाला तुम्हाला आमच्या समोरात येऊन आम्हाला बोलावं लागतंय की बाबा रे हे सगळं कुठंतरी आम्हाला या लोकांनी शिवसेना उद्धव बाबासाहेब ठाकरे या पक्षाला कुठेही किंमत न देता अगदी काही गोष्टी चुकीच्या जा, बोलल्या जातील माझ्याकडून पण ते होऊ नये मी संयम पाळण्याचा प्रयत्न करतोय परंतु खिच किमतीत न पकडता आम्ही आमच्याकडून हे जातील कुठे कारण त्यांचा गोड गैरसमज आमच्या बाबतीत झाला की आम्हाला आमच्या पक्षा प्रमुखांचा आदेश आहे की गट आणि भारतीय जनता पार्टीबरोबर आपल्याला युती आघाडी करायची नाही आणि म्हणून या लोकांनी आमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतंय आणि त्याच्यामुळे त्यांनी आमची ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला की के जाऊन जातील कुठे पण जरा हे माहित नाहीये की तुम्ही आम्हाला नगरसेवकांच्या बाबतीत दिशाभूल केली पण तुमच्याकडे सगळ्यात मोठं जर पाहिलं सगळ्यात मोठी निवडणूक तुमची सगळ्यात मोठी तुम्हाला जर काय तुमच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्या अध्यक्षपदाची निवडणुकीत आहेत आणि मग अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा प्रश्न आमच्या हातात राहतो हा काय आम्ही तुमच्या हातात दिलेला नाही आणि जरी त्यांना असं वाटलं की बाबा आम्हाला आठ सीट देत होते पाच देत होते आम्ही पाचला पण समाजाने होतो तीनला पण होतो पण तरी तिथेही आमची दिशाभूल झाली होऊन सुद्धा आम्ही खचलो नाही आम्ही शेवटच्या दोन तासामध्ये फॉर्म भरायच्या आमच्याकडे पाचच उमेदवारांचे फॉर्म आले होते पण आम्ही तेवढ्या काळामध्ये आम्ही बारा फॉर्म भरले म्हणजे आमच्याकडे आज बारा उमेदवार आहेत म्हणजे बारा ठिकाणी त्यांना आम्ही दाखवून दिलं की बारा ठिकाणी आम्ही तुमच्या विरोधात लढलो तर तुमचं काय होईल ह्या इथपर्यंत आम्ही आज आलेलो आहोत आणि हे आतापर्यंत आज दोन दिवस ज्या कर्तातली बातमी असेल इथली बातमी असेल जे काय मांडण्याचा तुम्ही पत्रकारांनी प्रयत्न केलात शंभर टक्के बरोबर नसेल पण त्याच्या काही अंशी तो बरोबर आहे आणि त्याला अनुसरून मला सांगाव असं वाटतं की कुठेही आमच्या पदाधिकाऱ्यांना अपदाधिकाऱ्यांनी आता पण केला नाही कुठेही कोणावर समोर बाईट दिली नाही की बाबा आमचं आणि राष्ट्रवादीचं असं झालंय पण एवढं सगळं होत असताना त्यांनाही अजून सुचत नाही की आमच्याशी बोलावं बसावं तर ते काही आमच्याशी अजून बसायला आलेले नाहीत तर आम्ही आज यांना पण उपजिल्हा प्रमुखांना पण इथं बोलवलं की त्यांच्याकडून पण तुम्हाला काय घडामोडी घडल्या घडतायत काय घडणार आहेत त्या ते त्यांनी तुमच्या त्यांच्याकडून जाणून घ्या पण पर आतापर्यंत तालुका म्हणून किंवा आम शहराचा विषय विषय म्हणून खोपुल्ली शहराची निवडणूक म्हणून मला जो काय आज इथलं बघण्यासाठी सांगितलं होतं तर त्याप्रमाणे मी आतापर्यंत बघितलं इथून पुढेही सो म्हणून आम्ही जे अकरा उमेदवार होत त्यांना आम्ही एकला भूमिकेमध्ये आम्ही आमचे आमच्या पक्षाची भूमिका घेऊन पुढे जाऊ आम्हाला विधानसभेमध्ये साडेआठ हजार मतं पडली त्यावेळेला आमच्या सोबत कोणीच नव्हतं महाविकास आघाडी होती पण त्याच्यात तुम्हाला सगळं माहिती आहे की महाविकास आघाडी कशी होती त्यावेळेला त्यावेळेला जो काय पैशाचा बाजार झाला म्हणजे तिथं काय जो काय आर्थिक घोटाळे झाले त्याच्यामध्ये कोण कोण कशा कशामध्ये वाहून गेला हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत पण या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते निष्ठावंत शिवसैनिक हा जागेवर थांबला आणि जागेवर थांबल्याचं फलित तुम्ही पाहिलं असेल की एवढे पैसे वाटून सुद्धा ते अकरा हजारावर गेले एवढे पैसे वाटून सुद्धा ते पंधरा हजारच्या वरती गेले पण आमच्याकडे काही गोष्टी कमी असताना सुद्धा साडेआठ हजार मतं ही निव्वळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहेत मग ह्या ही गणित ही गणित जर पाहिली हे साडेआठ हजाराचं मताधिक्य जर पाहिलं तर हे आम्ही कोणाला तरी एकाला घरी बसवण्याचं काम त्या मताधिक्यातून नक्की करू ह्याच्यामुळे आम्ही कार्यक्रमाची चर्चा केली की के आपल्याला त्या वरच्या मताचं काय आहे ते आम्ही तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये आमचा निर्णय करू का तर आता त्यांना पण शंक प्रश्नामध्ये राहू द्या त्यांना पण थोडं डोक्यामध्ये त्यांच्या मुंग्या येऊ द्या की बाबा रे आता हे नक्की निर्णय काय घेणार आहेत तर तुम्ही आम्हाला इथून पुढे याच्या आधी गृहित धरलं इथून पुढे तुम्ही आम्हाला गृहित धरू नका आम्ही भल्या भल्याला तुम्ही जी स्वप्न पाहिलीत ती स्वप्न धुळीस पाठवण्याची काम धुळीस मिळवण्याचं काम आमचा शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी तुम्हाला आज या बाईटच्या माध्यमातून हो सांगितलं